आहे. गावामध्ये वस्तीमध्ये समाज मंदिरं बांधलेली आहेत आणि समाज मंदिरांसमोरचा परिसर सुशोभित केला आहे, वृक्षारोपण केलेलं आहे. गावातील शाळा आणि ग्रामपंचायती इथे चोवीस तास वीज उपलब्ध राहावी यासाठी सोलर सिस्टीम उपलब्ध केलेली आहे. स्वराज्य सरपंच सेवा संघाचा पुरस्कार त्यांना याआधी मिळालेला आहे. आपण या ठिकाणी सन्मानित करतो आहोत शरद आरगडे यांना.
फोटो काढ बालू,
कॅटेगरी उदयोन्मुख नेतृत्व. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
फोटो काढ, फोटो बालू.
अजून एक आवर्जून सांगण्याची गोष्ट म्हणजे शिव्या बंदी केलेलं पहिलं गाव असंही देखील या ठिकाणी आताच या ठिकाणी नुकतं कळलेलं आहे आणि कौतुकाची गोष्ट आहे. मान्यवरांना विनंती की कृपया आपण पुन्हा एकदा स्थानापन्न व्हावं. यानंतर एम पी बिर्ला सिमेंटचे.